हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 25वा श्लोक आपण समजून घेत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
ही जी योगमाया आहे त्याचा अर्थ समजवताना श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की योग म्हणजे अशक्य गोष्टीला सुद्धा शक्य करू शकणे होय. तर योग या शब्दाची ते एक व्याख्या देत आहेत. काय म्हणत आहेत? अशक्य गोष्टीला सुद्धा शक्य करू शकणे. योगमाया या शब्दाचा अर्थ आहे ती शक्ती जिच्याद्वारे भौतिकवादींना भ्रमात टाकले जाते. तर हे वाक्य जे आहे काय की अशी भगवंतांची शक्ती योगमाया म्हणजे जिच्याद्वारे भौतिकवादी जी लोक आहेत, भौतिकवादी म्हणजे काय, जे स्वतःला शरीर समजतात आणि केवळ इंद्रिय तृप्तीमध्येच त्यांचं मन रमून गेलेलं असतं, तर असे लोक आहेत त्यांना या योगमाया शक्तीद्वारे भ्रमात टाकलं जातं. तर वैष्णव आचार्य समजवतात की श्रीमद भागवतम मध्ये सांगितलं आहे की भगवान श्रीकृष्णांना विसरणं हे जीवात्म्यासाठी अशक्य गोष्ट आहे. तर आपण सगळे भगवंतांचे नित्य दास आहोत आणि जीवात्मा हा भगवंतांना कधीच विसरत नाही. म्हणून म्हटलंय की भगवंतांना विसरणं हे जीवात्म्यासाठी अशक्य आहे. पण भगवान श्रीकृष्णांची जी योग माया आहे त्याच्यामुळे लोक भ्रमित होतात आणि भगवंतांना विसरतात. हा जीव आहे तो भ्रमात अडकतो. तर श्रीमद भागवतमचा पहिल्या स्कंधाचा 7व्या अध्यायाचा 5वा श्लोक म्हणजे श्रीमद भागवतम 1.7.5 यामध्ये एक 3 शब्द आहेत एका श्लोकात. तर त्यामध्ये म्हटलं आहे परो अपि मनुते. तर जीवात्म्याबद्दल हे सांगताना म्हटलंय की जीवात्मा आहे तो परो, परो म्हणजे भगवंतांची तो श्रेष्ठ शक्ती आहे. अपि सुद्धा म्हणजे अशी जरी जीवात्मा श्रेष्ठ शक्ती आहे तरी मनुते, तो मानतो. काय मानतो? तो स्वतःला हे भौतिक शरीर मानतो. म्हणजेच जीवात्मा हा भगवंतांचा अंश आहे, भगवंतांची पराशक्ती आहे, श्रेष्ठ शक्ती आहे, आध्यात्मिक आहे आणि हा जीवात्मा या भौतिक प्रकृतीच्या पलीकडचा आहे. मात्र जीवात्मा जेव्हा भौतिक जगतात येतो तेव्हा तो त्याला प्राप्त झालेलं जे भौतिक शरीर आहे ते म्हणजेच मी आहे असं तो मानायला लागतो. असं का मानायला लागतो? स्वतः आध्यात्मिक आहे पण स्वतःला भौतिक का मानायला लागतो?
तर हे सगळं या योगमायेच्या प्रभावाने होतं. तर खरं तर काय असं भगवंतांना विसरणं हे जीवात्म्यासाठी अशक्य आहे. मात्र हे सगळं भगवंतांच्या योगमाया शक्तीद्वारे त्याला भ्रमित केलं जातं. तर वैष्णवाचार्य एक उदाहरण देतात की खरं तर हे असं होणं जीवात्म्यासाठी अशक्य आहे. काय होणं अशक्य आहे? की जीवात्मा हा भगवंतांना विसरणं हे अशक्य आहे. जसं डिझेल पाण्यात कधी विरघळत नाही, तसंच काय आहे, हा जीवात्मा आहे तो कधीच भगवंतांना विसरत नाही. हा, तर मात्र या भौतिक जगतात जीवात्मा येतो आहे तेव्हा तो आपलं स्वतःचं जे स्वरूप आहे, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास, हे विसरून जातो. भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत हे सुद्धा तो विसरतो. तर हे सगळं का होतं? कारण हे सगळं भगवान श्रीकृष्णांच्या मायेमुळे शक्य होतं. तर अशी ही जी भगवंतांची योग माया आहे ती भ्रमात टाकते भौतिकवादी लोकांना. तर हा कोणता भ्रम आहे? तर असा भ्रम आहे ज्यामध्ये हा जीवात्मा भौतिक शरीर धारण करून म्हणायला लागतो भगवंत नाहीच आहेत. तर जसं हे एखादा व्यक्ती आहे, पूर्ण सूर्यप्रकाश सगळीकडे पसरला आहे आणि तो सूर्यप्रकाशात त्याला आणलं तरीही तो म्हणतो कुठे आहे, कुठे आहे सूर्य, सूर्य तर नाहीच आहे. तर ह्याला म्हटलं जातं भ्रमात असणं. तर त्याला काय सगळीकडे अंधकार दिसतो आहे, जणू काही त्याने आपल्या डोळ्यावर मोठा जाड पडदाच टाकलेला असतो. तसंच भगवान श्रीकृष्ण आहेत ते योगमायेच्या पडद्याने हे जे मूढ अज्ञानी लोक आहेत त्यांना अप्रकट राहतात. आणि ही जी माया आहे तिच्या प्रभावाने भगवान श्रीकृष्ण जे सर्वात मधुर आहेत ते भगवंत या अभक्त लोकांना मधुर वाटत नाहीत. मात्र ते ज्या इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न आहेत ती इंद्रिय तृप्ती खरं तर दुःख देणारी आहे, तर ती इंद्रिय तृप्ती या जीवाला मधुर वाटते, मात्र भगवान श्रीकृष्णांमध्ये त्याला काहीच मधुरता वाटत नाही. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांना हा भौतिकवादी मनुष्य आहे त्याच्या समोर जरी भगवंतांचं ऐश्वर दिसत आहे, भगवंत अनेक सारी कल्याणकारी कार्य करत आहेत, मात्र तो भगवंतांना नीटपणे जाणू शकत नाही, समजू शकत नाही.
असे जे व्यक्ती आहेत ते श्रीकृष्णांना भगवंत म्हणून स्वीकारत नाहीत. तर श्रीमद भागवतमचा जो 10वा स्कंद आहे त्यामधला जो 59वा अध्याय आहे त्यामध्ये शुकदेव गोस्वामी समजवतात, एक कथा सांगतात. तर हा जो भौमासूर आहे, नरकासूर, जो भूदेवीचा म्हणजे पृथ्वी देवीचा पुत्र आहे, त्याने एकदा स्वर्गामध्ये जाऊन इंद्र आहेत तर इंद्राच्या आईची म्हणजे अदिती आहे तिची कर्णकुंडले चोरली. कर्णकुंडले म्हणजे कानातली कुंडल चोरली. वरुण देवाचं छत्र आणि देवांचं मंदर पर्वतावरील जे विहार स्थळ आहे ते चोरून भौमासुराने आपल्या नगरीमध्ये नेलं. तर असा हा जो भौमासूर आहे तो स्वर्गात येऊन चोरी करतो आहे हे पाहिलं इंद्राने, आणि आता काय करावं. आणि त्यामुळे ही भगवंत जेव्हा द्वापार युगात लीला करत होते आणि भगवंत आता द्वारकेत राहत आहेत त्यावेळची ही कथा आहे. तर इंद्र स्वर्गातून द्वारका नगरीत भगवान श्रीकृष्णांची मदत मागायला गेला आणि त्यांनी प्रार्थना केली की बघा ना, या भौमासुराने म्हणजेच नरकासुराने आमचं हे हे पळवून नेलं आहे, आम्हाला तुमची मदत हवी आहे. भगवान श्रीकृष्णांनी लगेचच सत्यभामा ही जी त्यांची राणी आहे तिच्याबरोबर गरुड वाहनावर बसून भौमासुराच्या नगरीत गेले भगवंत. आणि तिथे हा जो भौमासूर आहे त्याचा जो किल्ला होता तो त्यांनी अनेक अनेक आवरणांनी सुरक्षित केला होता. तर त्यामध्ये असं घनघोर युद्ध झालेलं आहे आणि हा भगवान श्रीकृष्णांनी भौमासुराला मग ठार केलं. आणि भौमासुराने ज्या चोरलेल्या वस्तू होत्या त्या सगळ्या भगवंतांनी गोळा केल्या आणि स्वर्गात इंद्राला नेऊन दिल्या. आणि त्यामुळे आनंदित झालेले इंद्र आहेत, त्यांची पत्नी आहे, त्यांनी भगवान श्रीकृष्ण आणि सत्यभामा राणी यांचं पूजन केलं. सगळे देवता एकदम संतुष्ट झाले होते. आता स्वर्गातून निघताना भगवंतांनी सत्यभामा राणी आहे तिच्यासाठी स्वर्गातला जो पारिजात वृक्ष आहे तो उपटला आणि स्वतःबरोबर न्यायला लागले ते. तर लगेचच आत्ताच पूजन करणारे हे सगळे देव आणि इंद्र होते, त्यांनी लगेच भगवान श्रीकृष्णांच्या विरोधात युद्धासाठी सज्ज झाले ते. आणि भगवंतांनी काय केलं, लगेचच त्यांना पराभूत करून टाकलं. तर आपण हा प्रसंग आहे 10.59.41 हा श्लोक आहे. त्यामध्ये शुकदेव गोस्वामींनी ही सगळी लीला परीक्षित महाराजांना वर्णन करून सांगितली आणि या श्लोकात ते म्हणतात, प्रथम इंद्राने भगवंतांना नमस्कार केला होता. म्हणजे काय आहे, इंद्र आहे तो मदत मागायला भगवंतांकडे द्वारका नगरीत गेला तेव्हा भगवान श्रीकृष्णांसमोर जाऊन त्यांनी नमस्कार केला होता. आपल्या मुकुटाच्या अग्रांनी त्यांच्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या चरणांना स्पर्श केला होता. इतका त्यांनी वाकून नमस्कार केला होता की त्याचं जे मुकुट आहे तो भगवंतांच्या चरणांना स्पर्श करत होता. आपले कार्य पूर्ण करण्यात यावे अशी त्यांच्याकडे याचनाही केलेली होती. तर भगवंतांना तो म्हटला, अशी अशी समस्या आहे, भौमासुरांनी आमचं सगळं एवढं चोरून नेलं आहे, तुम्ही आम्हाला मदत करा. याचना केली, प्रार्थना केली होती. त्यानुसार त्याची म्हणजे इंद्राची कार्यसिद्धी होऊनही त्याने म्हणजे इंद्राने भगवंतांविरुद्ध युद्ध केले. तर सगळं दिलं आहे आणि भगवंत जाताना एक पारिजात वृक्ष घेतला तर लगेचच काय सगळ्यांनी भगवंतांविरुद्ध युद्ध पुकारलं. तर शुकदेव गोस्वामी म्हणतात, हे देव किती अज्ञानी आहेत, त्यांच्या ऐश्वर्याचा धिक्कार असो. तर आपण जाणू शकतो या लीलेवरून की मनुष्य आहे तो काय आत्ताच जरी भगवंतानी मदत केली आहे तरी काय आता ह्या देवतांचं उदाहरण आपण बघतो आहे, तर व्यक्ती काय आहे चटकन भ्रमात पडून जातो. तर असे जे भगवंत आहेत ते वेगवेगळ्या लीला करतात, मात्र मनुष्य आहे किंवा जीव आहे जो या भौतिक जगतात आहे तो भगवंतांच्या मायेच्या प्रभावामुळे भगवंतांना नीटपणे जाणू शकत नाही. तर आपण जो पुढे या भगवद्गीतेचा 9वा अध्याय वाचणार आहोत त्यातल्या एका श्लोकातल्या वर्णनामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण योग या शब्दाचा अर्थ समजवतात. त्यामध्ये ते म्हणतात की भगवान श्रीकृष्ण ती अचिंत्य शक्ती शक्य गोष्टीला सुद्धा शक्य करते. म्हणजे भगवान श्रीकृष्णांची ती अशी अचिंत्य शक्ती आहे जी शक्य गोष्टीला सुद्धा शक्य करते. म्हणजेच काय आहे, शक्य गोष्टीला शक्य करते म्हणजे काय आहे, तर वैष्णवाचार्य समजवतात की एक भक्त उभा आहे, त्याला समोरचे भगवान श्रीकृष्ण दिसत आहेत, भगवंतांचं माधुर्य ऐश्वर्य दिसत आहे, मात्र त्याच वेळी तिथे उपस्थित असलेला जो भौतिकवादी आहे म्हणजेच इंद्रिय उपभोगात रमलेला व्यक्ती आहे त्याला श्रीकृष्ण हे भगवंत वाटत नाहीत.
म्हणजे भगवंतांची योग ही शक्ती अशी आहे की जी शक्य गोष्टी आहे त्याला शक्य करते. म्हणजे भगवंत हे कोण आहेत? भगवंत म्हणजे श्रीकृष्ण हे भगवंत आहेत. तर भक्त आहे तो भगवंतांच्या या शक्तीमुळे भगवंतांना जाणू शकतो. मात्र भगवंतांची अशी ही योगमाया आहे की जिच्यामुळे भौतिकवादी माणूस आहे तो भगवंत म्हणजे श्रीकृष्णांना भगवंत म्हणून जाणत नाही. हे सगळं भगवंतांच्या शक्तीमुळेच होत आहे. जसं म्हटलं जातं की पांडव जेव्हा भगवान श्रीकृष्णांकडे बघतात, म्हणजेच पांडव जेव्हा श्रीकृष्णांकडे बघतात तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णांची महानता पटते आणि ते भगवंतांवर प्रेम करतात. मात्र त्याच वेळी शिशुपाळ जेव्हा श्रीकृष्णांकडे बघतो तेव्हा मात्र त्याला काय वाटतं, श्रीकृष्णांमधले केवळ दोषच दिसतात आणि त्याला जाणवतं काय की हे माझे शत्रू आहेत, असंच त्याला वाटत. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की योग माया जी आहे तिला प्रसंगानुसार भौतिक माया किंवा आध्यात्मिक माया समजायला हवं. तर योग माया म्हणजे काय, तर ती एकतर भौतिक माया असेल किंवा भगवंतांची आध्यात्मिक माया असेल. तर कशा रीतीने हे आहे ते वैष्णवाचार्य समजवतात की भौतिक माया म्हणजे काय आहे, ती काय कार्य करते, जीव जो आहे त्याचा भगवंतांबरोबरचा जो संबंध आहे तो ती विसरायला लावते आणि मग त्यावेळी असा मनुष्य आहे त्याला भगवान श्रीकृष्णांबद्दल काहीच आकर्षण वाटत नाही. ही जी आध्यात्मिक माया आहे ती जीवाचा या भौतिक जगताशी त्या जीवाने निर्माण केलेला संबंध आहे ते विसरायला लावते. म्हणजे तर आध्यात्मिक मायेच्या प्रभावामुळे जीव आहे तो त्यांनी जर या भौतिक जगताशी काही संबंध प्रस्थापित केला आहे, हे माझं आहे ते माझं आहे, तर आध्यात्मिक मायेच्या प्रभावाने ते तो संबंध विसरतो आणि भगवंतांशी जो आपला संबंध आहे तो त्याला समजायला लागतो आणि तो कायम लक्षात राहतो. तर वैष्णव आचार्य म्हणतात की सतर्कता म्हणजेच काय, अवेअरनेस. तर अवेअरनेस म्हणजे काय आहे, हे जो व्यक्ती आहे हा जो श्रीकृष्णांना भगवंत मानतो हा व्यक्ती काय जाणतो, तो स्मरण करू शकतो की मी भगवंतांचा दास आहे. तर दोन गोष्टी आहेत, एक तर लक्षात ठेवणं की मी भगवंतांचा दास आहे, किंवा दुसरी गोष्ट लक्षात ठेवणं की मी हे भौतिक शरीर आहे. म्हणजे जो व्यक्ती शारीरिक स्तरावर आहे तो केवळ मानतो की मी हे शरीर आहे, तो अजिबात जाणत नाही की मी भगवंतांचा दास आहे. तर दोन्ही गोष्टी एकाच वेळी व्यक्ती स्मरण करू शकत नाहीत. म्हणजे काय आहे, दोन गोष्टी कोणत्या, मी शरीर आहे हे तो एक तर लक्षात ठेवेल, किंवा दुसरी गोष्ट काय आहे, मी भगवंतांचा दास आहे हे तो लक्षात ठेवेल, हे स्मरण करू शकेल. पण दोन्ही गोष्टी या एकाच वेळी व्यक्ती स्मरण करू शकत नाही. जसा भोगी व्यक्ती आहे तो काय विचार करतो, मी हे भौतिक शरीर आहे, आणि तो इंद्रिय तृप्तीच्या कार्यामध्ये रमतो. आणि जो भक्त आहे तो जाणतो की मी भगवंतांचा दास आहे आणि तो भगवंतांच्या सेवेमध्ये मग्न राहतो. तर आत्ता आपण हे भगवद्गीतेचं वाचन करत आहोत. तर आपण आत्ता भगवंतांची जी अंतरंगा शक्ती आहे तिच्या प्रभावात आहोत. जेव्हा जेव्हा आपण भगवंतांबद्दल चर्चा करतो, श्रवण करतो, भगवंतांच्या सेवेत असतो, तेव्हा भगवंतांच्या अंतरंगा शक्तीच्या संपर्कात असतो. जे भगवंतांच्या ही जी मायाशक्ती आहे, भौतिक मायाशक्ती, तिच्या संपर्कात आहेत, तिच्या प्रभावात आहेत, ते लोक जेव्हा भक्तांकडे बघतात तेव्हा भक्तांचं कार्य, काही दिव्य कार्य सुरू आहे, काही आध्यात्मिक कार्य सुरू आहे, हे मात्र या भौतिकतावादी लोकांना समजत नाही. तर भौतिकतावादी लोकांना हे आपण जे भक्त काही कार्य करतो आहोत तर कसे आपण भगवंतांशी जोडले जातो आहोत हे काही त्या लोकांना समजत नाही. त्यांचं म्हणणं असतं की हे भक्त पण भौतिक कार्यच करत असतात. तर हे असं त्यांना का वाटतं, हे असे शारीरिक स्तरावर का जगत आहेत? कारण ते कसे आहेत, भगवान श्रीकृष्णांची या भौतिक जगतात कार्य करणारी ही जी भौतिक माया शक्ती आहे तिच्याद्वारे ते सगळे भ्रमित झालेले असतात.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.